नमस्कार महाराष्ट्रातील तमाम अयोग्यताधारक मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपली शिक्षक भरती 2022चा दुसरा टप्पा जो आहे तो 2022-23च्या संच मान्यतानुसार होणार आहे. परंतु त्याला अचानक महाराष्ट्र शासनाने असा डाव खेळला की त्याला नवीन संच मान्यता धोरण म्हणजे 2024-25 ही संच मान्यता लावून आपल्या जागा अतिरिक्त केल्या आहेत. ॲक्च्युली ह्या जागा ज्या आहेत त्या सहावी ते आठवीच्या जास्त झालेल्या आहेत आणि काही ठिकाणी असे उच्चस्तरीय लोक बसले आहेत जे सहावी ते आठवीचे जागा पहिली ते पाचवीवर समायोजित करीत आहेत. ॲक्च्युली पाहायला गेलं तर सुप्रीम कोर्टने पहिली ते पाचवीसाठी D.Ed.च सांगितले आहे आणि पुढच्या वर्गासाठी B.Ed. Compulsory सांगितलं आहे. तर पहिलीच्या पाचवीसाठी D.Ed. Compulsory असताना देखील सहावी ते आठवीच्या शिक्षकांना पहिली ते पाचवीवर पाठवणे हा आपल्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. 1 ते 5चे कुठेही शिक्षक अतिरिक्त झालेले नाही. त्यानंतर हा GR मुद्दामून काढण्यात आलेला आहे, कारण की महाराष्ट्र शासनावर ऑलरेडी 8,000 कोटीचे कर्ज आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्र शासनाचा जो तिजोरीवर बोजा पडतो आहे तो सर्वात जास्त म्हणजे लाडक्या बहिणी आणि लाडका भाऊ यांच्या कामावर यांचा जास्त खर्च होत आहे. त्यामुळे कशा प्रकारे आपण पैशांची काटछाट करावी आणि तो पैसा कसा वाचवावा. आपण पाहिले असेल आता 2 दिवसापासून अक्षरशः आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनासुद्धा 2 महिन्याचा पगार दिला नाही आहे, तो लेट देणार आहेत, कारण की जास्तीत जास्त पैसा हा लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यांच्यावर खर्च करण्यात आला. मला जास्त काहीच बोलायचं नाही मित्रांनो, माझा डायरेक्ट थेट सवाल आहे आपल्या महाराष्ट्र शासन आणि प्रशासनाला की आमची शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा होता, ज्यामध्ये आम्ही पूर्ण वर्षभर पाठपुरावा केला, खूप मेहनत घेतली, प्रत्येक ठिकाणी निवेदने दिले, 6-6 वेळात अन्नत्याग उपोषण केली, धरणे आंदोलन केले, हिवाळी अधिवेशनाला नागपूरला प्रत्येक आमदार खासदार यांची भेटी घेतल्या, त्यांना निवेदन दिले आणि खूप पाठपुरावा करून करून जिल्हा परिषदेच्या जागा काढून आणल्या, त्यानंतर संस्थांना निवेदन दिले आणि शेवटी तुम्ही आमच्या पदरात काय पाडताय तर फक्त संस्थेच्या जागा. हा सेकंड टप्पा जो आहे तो फक्त संस्थेचाच होणार आहे का? काही महिन्यापूर्वी स्वतः आजचे जे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं होतं की आपण जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, नपा, मनपा आणि खाजगी अनुदानित विनाअनुदानित संस्था यांच्यावर आपण भरती करणार आहोत सेकंड टप्प्यामध्ये. परंतु आजची जी लाईव्ह मी पाहिली पत्रकार परिषद, त्याच्यामध्ये झेडपी आणि मनपाचं नाव देखील नाही, फक्त खाजगी आणि शासकीय विना अनुदानित आणि अनुदानित याच जागा ज्या आहेत 10,500 जागा आपण भरणार आहोत असे त्यांनी सांगितले. ऐकून खूपच शॉक झाला मित्रांनो. मित्रांनो, ठीक आहे, जिल्हा परिषदेमध्ये 6 ते 8 या वर्गांवर अतिरिक्त शाळे शिक्षक झाले आहेत असे यांचे म्हणणे आहे, परंतु ते 6 ते 8चे शिक्षक तुम्ही 1 ते 5वर कसं काय समायोजन करू शकता? त्यानंतर खाजगी संस्थातले शिक्षक तुम्ही जिल्हा परिषदेवर कसे समायोजन करू शकता? खाजगी संस्थांमध्ये शिक्षक कसे लागलेले तुम्हाला सर्वांना माहीत आहे. पैसे भरून भरून 25, 30, 35 लाख सांगायची काही गरज नाही. आता ते मुद्दाम काही संस्थाचालक मुद्दामून अति पैसे घेण्यासाठी शिक्षक अतिरिक्त भरतात आणि पुढे ते अतिरिक्त जर ठरले तर त्यांचं समायोजन जिल्हा परिषदला होतं. म्हणजे हा एक प्रकारचा संस्थाचालकांचा मानदंडपणा म्हणा की त्यांना पैसे खाण्याची लाचखोरीची सवय पडलेली असे म्हणा. मी तर म्हणतो केवळ नागपूर विभागात नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक संस्थेची चौकशी झाली पाहिजे. केवळ शिक्षकच नाही तर तिथले लिपिक, तिथे जे टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ असेल त्या सर्वांची बारीक चौकशी झाली पाहिजे. त्याच्यात तुम्हाला मंत्र्यांचेही नाव सापडेल, मोठ्या मोठ्या मंत्र्यांचे नाव देखील सापडतील. खूप साऱ्या संचालकांना, संस्थाचालकांना त्यांचे आमदार खासदारांचा डोक्यावर हात असल्यामुळे त्यांचं काहीही वाईट होऊ शकलेलं नाही ना होत नाही. तर मित्रांनो, मला काही कोणाचे उणे धुणे काढायचे नाही आहेत. मला फक्त एकच म्हणायचं आहे की आपल्यावर खूप मोठा अन्याय होत आहे. जर वित्त विभागाने 2022च्या वेळेस शिक्षक भरतीच्या वेळेस जर 10% कपात केली नसती तर आज आपल्यातले बहुतांश असे अभियोग्यताधारक आज जिल्हा परिषदला लागले असते. 10% कपात केली, पदकपात, ती आमची चुकी नाही आहे, तर तुमच्या धोरणांमुळे ती 10% कपात झालेली आहे. तर आमची एकच मागणी आहे की आमची जी शिक्षक भरती 2022ची सेकंड फेजची ती फक्त 10% पदकपात आम्हाला हव्या आहेत. त्यानंतर त्यातल्या ज्या रिक्त, अपात्र आणि गैरहजरच्या जागा आहेत ज्यांच्यावर आमचा अधिकार आहे ते लोक तर रिक्त झाले, अपात्र झाले, रुजू झाले नाही, त्यात आमची चुकी नाही, तर त्या जागांवर देखील आमचा अधिकार आहे आणि त्या जागा आम्हाला मिळाव्या. त्यानंतर हे झाली जिल्हा परिषदेची गोष्ट. त्यानंतर मनपा आणि नपासुद्धा जागा द्यायला टाळाटाळ करत आहे. मित्रांनो, मंत्रालयातून वेगळं सांगितलं जातं, आयुक्त कार्यालयातून वेगळं सांगितलं जातं आणि जे मनपाचे आयुक्त असतात त्यांच्याकडून वेगळं सांगितलं जातं. जसं काही ड्रामा चालू आहे.
मी नकली तुम्हाला मारतो आणि तुम्ही नकली रडा, असे सर्व ड्रामा चालू आहेत. कोणी म्हणतं का आम्ही जागा देणार आहोत, कोणी म्हणतं आम्ही अतिरिक्त ठरवतो त्यामुळे जागा देऊ शकत नाही, कोणी म्हणतं जागा असून देखील आम्हाला भरायची परमिशन नाही, अपलोड करायची परमिशन नाही. तर आयुक्त कार्यालयातून म्हणतात की आम्ही तसं कोणाला सूचना दिल्या नाहीत. नेमकं काय चाललं आहे कोणालाच काही कळायला मार्ग नाही. सर्वांचं कल्याण हो एवढीच आपली इच्छा आहे, परंतु जर अचानक प्रेफरन्स आले आणि त्यात जर 1 ते 5ला जागाच नसतील तर आपल्याला रडायला दिवस अपूर्ण पडणार आहेत. तोंडाजवळचा घास हा हिसकवला जात आहे. अक्षरशः मित्रांनो, 441 जागांसाठी 4000 MPSCचे मुलं रोडावर बसले. एका दिवसात त्यांचा निकाल लागला. अभिमन्यू पवारांनी त्यांची तातडीने बैठक आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत घडवून आणली आणि त्यांची परीक्षा देखील पुढे ढकलली गेली. आणि आपले शिक्षक भरती एवढे स्वार्थी मित्र, एवढे स्वार्थी मुलं की 15,000 शिक्षकांची जागा हव्या आहेत आणि आंदोलनाला येता फक्त 80 ते 100 मुलं. स्वतःच्या जनाची नाही तर मनाची सुद्धा लाज वाटत नाही यांना. स्वतःच्या मनाला काय उत्तर देशाल की दुसऱ्यांच्या जीवावर आपल्याला नोकरी मिळणार आहे का? दुसरे आंदोलन करतील आणि आपण त्याच्यावर नोकरी लागणार आहे? अशा नोकऱ्या, अशा पैसे दुसऱ्यांच्या जीवावर कमवून आयुष्य भागत नाही, ते पैसे टिकतही नाही. ठीक आहे, जे झालं ते झालं, परंतु मित्रांनो अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारचं हेच म्हणणं आहे की यांच्यामध्ये जाती जातीने आपण फूट पाडूया जेणेकरून हे वेगळे होतील, परंतु आपल्याला जातीपातीत फूट पाडायची नाही. आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मांच्या लोकांना एकत्रित करून सगळ्यांना मावळे बनवून आपले स्वराज्य स्थापन केले होते. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या जागा तर यायलाच पाहिजेत, त्यासोबतच जे PMC आहे आणि मेन म्हणजे BMC, BMCमध्ये देखील अत्यंत खूप जास्त जागा आहेत. ते मराठीच्या असो, इंग्लिशच्या असो, उर्दूच्या असो, हिंदीच्या असो, मी एका माध्यमाची गोष्ट करत नाही. ठीक आहे, तुम्ही म्हणतात मराठीचे शिक्षक अतिरिक्त झाले 6 ते 8चे, त्यांना तुम्ही 1 ते 5वर BMCमध्ये समायोजन करताय, कारण की पगार BMC देणार नाही, पगार तर सरकार देईल. हा BMCचा फायदा आहे, मान्य आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने ते करू शकता. परंतु आता CBSE school येत आहे, आपल्या शाळेमध्ये इंग्लिश मिडियमचे स्कूल आहे आपल्या संस्थामध्ये BMCमध्ये, तर मराठीचे शिक्षक अतिरिक्त झाले तर मग इंग्लिश, उर्दू आणि हिंदीचे शिक्षक एकही अतिरिक्त नाही आहेत. माझे भरपूर असे मित्र आहेत BMCमध्ये जे म्हणतात की आमच्या शाळेमध्ये 2-2 शिक्षकांची गरज आहे. तुम्ही शिक्षक भरती सोडा, तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान करताय. कमीत कमी त्या विद्यार्थ्यांसाठी तरी तुम्ही तिथे शिक्षक पुरवलेच पाहिजे.
विद्यार्थी आपला केंद्रबिंदू आहे आणि RTEनुसार आणि आर्टिकल 21Aनुसार प्रत्येक विद्यार्थ्याला सक्तीचं आणि दर्जेदार शिक्षण दिलंच गेलं पाहिजे. परंतु जर विद्यार्थ्याला शिक्षकच नसेल शिकवायला तर विद्यार्थी कसा घडणार? आपला विद्यार्थी हा जर्मनीच्या विद्यार्थीसोबत त्याचं कम्पॅरिझन झालं पाहिजे, कॉम्पिटिशन झालं पाहिजे, असे आपले तत्कालीन शिक्षण मंत्री म्हणत होते. परंतु विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षकच नाही, त्या भाषेचा प्रॉपर मास्टर टीचरच नाही, तर तो विद्यार्थी कसा घडणार, कसा कॉम्पिटिशन करणार? तर माझी शासन प्रशासन यांना एकच विनंती आहे की आमच्या सेकंड फेज जो आहे 2022-23च्या संच मान्यतेनुसार करण्यात यावा. आमचे जे 10% पक्षपात केली होती ते जागा आम्हाला देण्यात याव्यात. त्यानंतर तसेच रिक्त, अपात्र, गैरहजर हे सुद्धा जागांवर आमचा अधिकार आहे. तो अधिकार आमच्यावर, तो आमचा अधिकार आहे आणि तो आमच्यापासून तुम्ही हिसकवू शकत नाही. असे झाल्यास ऑलरेडी खूप शिक्षक संघटना ज्या आहेत, जे अभियोग्यताधारक आहेत, खूप कोर्टात जायच्या ऑलरेडी विचाराधीन आहेत आणि काही गेलेली देखील आहेत. विनाकारण आम्हाला कोर्टात जायला लावू नका आणि आमच्या हक्काच्या जागा आम्हाला तुम्ही दिल्याच पाहिजेत. इतर विषयांच्या जागा ज्या अतिरिक्त असतील ते आम्ही समजू शकतो, परंतु BMCमध्ये आजही इंग्लिश मीडियमच्या 40 ते 50 जागा ह्या रिक्त आहेत. आम्ही पूर्ण मागत नाही, केवळ रिक्त, अपात्र, गैरहजर जागा आमच्या आमच्या हक्काच्या आहेत, त्या आम्हाला देण्यात याव्यात. PMCमध्ये जागा रिक्त आहेत, खूप साऱ्या जिल्हा परिषदेला आमच्या जागा रिक्त आहेत. हे 2024-25ची नवीन संच मान्यताचा तुम्ही जो घोळ घातलेला आहे, तुम्ही जाणून बुजून हा घोळ घातला आहे, जेणेकरून शिक्षकांची कटौती होईल आणि शिक्षकांना पगार दिला जाणार नाही आणि तो पगार लाडक्या बहिणी आणि लाडक्या भाऊंना दिला जाईल. हे सर्व षडयंत्र आहे आणि हे सर्व आजच्या भावी पिढीला, महाराष्ट्रातील युवाला कळतंय. आणि जे हे आमच्या जागा चोरण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला कोर्टात उत्तर दिलं जाईल. आमचा अधिकार कोणीच हिसकू शकत नाही. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणे हा मोठा पाप असतो मित्रांनो. आवाज उठवायला शिका आणि अजूनही वेळ एकत्र या, वेळ गेलेली नाही आहे. अजूनही आपण पाठपुरावा करू शकतो आणि आपल्या हक्काच्या जागा वापस आणू शकतो.
आपले लाडके जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांची आपल्याला लवकरात लवकर भेट घ्यायची आहे आणि आपल्या हक्काच्या जागा आपल्याला मागून घ्यायच्या आहेत. परंतु हे केव्हा साध्य होईल? जर आपण एकत्र आलो तर, नाही तर आयुष्यभर घरीच बसायची, रडायची वेळ येईल आपल्यावर. तर माझं सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे, एकत्र या, लढा. आपले जे knowledge of symbology doctor Babasaheb Ambedkar यांचे तरी वाक्य ध्यान लक्षात ठेवा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलोय, पण संघटित कधी होणार आहे आणि आवाज कधी उठवणार आहेत? तुम्ही जर क्वालिटीचं एज्युकेशन घेतलं असेल तर तुम्ही नक्कीच आवाज उठवणार, नाहीतर नाही. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.